हे आहे लक्ष्मी फार्म. इथे मुख्य शेती डाळिंब आणि आंब्याची आहे. झाडं ओळीनं लावलेली आहेत, अंतर ठरलेलं आहे आणि प्रत्येक ओळीत सारखाच प्रवाह दिसतो. शेताच्या कडेला आणि रस्त्यालगत इतर झाडं लावलेली आहेत. ही झाडं मुख्य उत्पादनासाठी नाहीत, ती शेताचं संरक्षण करतात आणि वातावरण संतुलित ठेवतात. इथे वापरली जाणारी कीटकनाशकही नैसर्गिक पद्धतीनं तयार केली जातात. म्हणजे माती आणि पाणी जास्त काळ टिकेल याचा विचार आधी केला जातो. पाण्याचं नियोजन इथे स्पष्ट दिसतं. कुठे साठवण, कुठे वापर आणि कुठे मर्यादा. या रस्त्यांवरून दररोज काम चालतं. कोणी झाडं तपासतो, कोणी पाणी पाहतो, तर कोणी पुढचा टप्पा ठरवतो. आणि या सगळ्याच्या मधोमध एक घर आहे, जिथून ही शेती रोज पाहिली जाते. लक्ष्मी फार्म. इथे शेती दाखवण्यासाठी नाही, ती चालवण्यासाठी केली जाते.